घाटंजीत ठरकी केबल नेटवर्कचा भोंगळ कारभार, जनतेचा संताप उसळला.
घाटंजी परिसरात ठरकी केबल नेटवर्क या यूट्यूब चॅनलच्या नावाखाली एक नवा धंदा सुरू आहे, ब्लॅकमेलिंगचा. बातम्यांच्या आडून खोटं पसरवणं, प्रतिष्ठित व्यक्तींवर निराधार आरोप करणं आणि जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करणं हेच या चॅनलचं मुख्य उद्दिष्ट बनलं आहे. या चॅनलचा मूळ प्रवर्तक, ज्याची सुरुवातच वसुली भाई म्हणून झाली, आज पांढऱ्या कुर्त्यात राजकीय भाकर शेकतोय. त्याच्या कारवायांनी घाटंजीच्या राजकारणाला कलंक लावला आहे. दाग अच्छे है या विचारधारेवरच थेट आघात झाला आहे. दोन कार्यकर्तेही टिकवू न शकणारा हा माणूस गावात शैतानी चाळे करून हैदोस माजवतोय. संत मारुती महाराजाच्या प्रेरणेतून हे गाव अशा प्रवृत्तींना खदेडण्यास सक्षम आहे. या चॅनलवरून अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांवर खोटे आरोप करून जनतेच्या मनात संशय निर्माण केला जातोय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी हा सगळा खेळ रंगतोय. पण जनतेला आता हे सगळं कळू लागलंय आणि संतापाचा ज्वालामुखी उफाळून आलाय. ठरकी केबल नेटवर्क म्हणजे बातम्यांचं नव्हे, तर ब्लॅकमेलिंगचं अड्डं. जनतेत या चॅनलविषयी प्रचंड अविश्वास आणि रोष निर्माण झालाय. खऱ्या पत्रकारितेचा मुखवटा घालून चालवलेला हा धंदा आता उघड झालाय आणि घाटंजीकर आता सजग झाले.